आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, नवा महाराष्ट्र न्यूज सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्याने आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचत राहील. इचलकरंजी येथील आरगे भवनजवळ असलेल्या नगरपालिकेच्या शेडमध्ये आग लागून 65 ते 70 हजारांचं नुकसान झालं आहे. यामध्ये शेडमधील सिमेंट पोती, पाईप, इलेक्ट्रिक वायर, स्क्रॅप आगीच्या भक्ष्यस्थानी पडला आहे. अग्निशमन दलाच्या जवानांनी ही आग आटोक्यात आणली. आरगे भवनजवळ नगरपालिकेचं शेड आहे. या शेडचा वापर विविध ठिकाणच्या कामासाठी आणलेल्या सिमेंटच्या पोती, पाईप, इलेक्ट्रिक वायर आणि स्क्रॅप ठेवण्यासाठी केला जातो. या शेडमध्ये रविवारी रात्री अचानक आग लागली. काही नागरिकांनी ही आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र आग आटोक्यात येत नसल्यानं अग्निशमन दलाला या ठिकाणी पाचारण करण्यात आलं. जवानांच्या शर्थीच्या प्रयत्नानंतर आग आटोक्यात आली, मात्र तत्पूर्वी सर्व साहित्य आगीच्या भक्ष्यस्थानी पडल्यानं सुमारे 65 ते 70 हजार रुपयांचं नुकसान झाल्याचं समजतं. आगीचं नेमकं कारण मात्र समजू शकलेलं नाही.
नाही, त्यांना काही गरज नाही आहे. थोडक्यात त्याच्यातलं.